बागलाण तालुक्यातील नामपूर येथे जुने वीज मीटर बदलून त्याऐवजी नवे स्मार्ट मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. या कामाला समस्त आदिवासी समाज व इतर बहुजन समाजातील नागरिक व महिला भगिनींनी विरोध केला. त्यांनी वीज वितरण कंपनीच्या सहाय्यक अभियंता कार्यालयावर मोर्चा काढून या स्मार्ट मीटर बसवण्याच्या कामाला स्थगिती देऊन जुने मीटर पुन्हा बसवण्याची मागणी केली आहे. यावेळी समस्त नागरिक समाज बांधव यांच्या वतीने सहाय्यक अभियंता यांना निवेदन देण्यात आले. यावेळी किरण माळी, सामाजिक कार्यकर्ते नारायण सोनवणे, नारायण सावंत, दीपक अहिरे, वैभव मोरे, किरण अहिरे, राजेंद्र साळुंके, गोविंद ठाकरे, हिरालाल गायकवाड व समाज बांधव व भगिनी उपस्थित होत्या. वीज कायदा दोन हजार तीन कलम पंचावन्न नुसार स्मार्ट मीटर लावणे बंधनकारक नाही. स्मार्ट मीटर बसवण्यासाठी आलेली व्यक्ती आपल्याला जोर जबरदस्ती करू शकत नाही. तसे केल्यास संबंधित कार्यालयाला लागले संपर्क साधावा असे आवाहन सर्व नागरिकांना प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून करण्यात येत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दानी, नामपूर.
नमस्कार, मी चेतन दानी, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
याचे शब्द सुचणार
या ठिकाणी आज आपण महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ सहाय्यक अभियंता कार्यालय नामपूर येथे उपस्थित झालेले आहोत. याचा संदर्भ असा की या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे इथं बघू शकतात, संपूर्ण शिवमनगर येथील रहिवासी असतील, वीज ग्राहक असतील किंवा एक सामान्य महावितरणचे जे ग्राहक आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी जमण्याचं एकमेव कारण म्हणजे महा अनेक महावितरणच्या नावाखाली अनेक एजन्सी आहेत, नोडल एजन्सी आहेत. त्या नोडल एजन्स्या ज्या आहेत त्या गावागावात जाऊन नवीन मीटरची जोडणी करीत आहेत. परंतु महावितरण कायदा दोन हजार पाच कलम पंचावन्ननुसार नवीन स्मार्ट वीज वीज मीटर लावणे हे कुठल्याही क्षेत्रात बंधनकारक, कायद्यात बंधनकारक नाही. त्यानुसार देखील या ग्राहकांच्या घरी सदर एजन्सीच्या जे लोक असतील त्यांनी रात्री पहाटे जाऊन नवीन मीटर जोडणी केलेले आहे. परंतु नवीन जे स्मार्ट वीज मीटर आहे ते मीटर आणि जे महावितरणचे जुने मीटर होते त्याच्यात अनेक प्रकारचा फरक दिसून येत आहे. या ठिकाणी ही जनता त्याच विरोधात या ठिकाणी जे आपले महावितरणचे एक्झिक्युटिव्ह आहेत, सहाय्यक अभियंता आहेत, यांना देखील या लोकांनी निवेदन दिलेलं आहे. या लोकांचं म्हणणं एकच की साहेब, तुम्ही आमचे जे नवीन स्मार्ट मीटर आहेत ते काढून नव्याने महावितरणचे मीटर जोडणी करून दे देण्यात यावं. या लोकांनी निवेदनाद्वारे अल्टिमेटम देखील दिलेला आहे. एवढ्या एवढ्या दिवसात नवीन मीटर जोडणी करावी, अन्यथा आमच्या पद्धतीने आम्ही रस्त्यावर उचलून उतरून मीटरच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल. या ठिकाणी आप आपण बघू शकता अनेक भगिनी आहेत, समाज भगिनी आहेत, जे नवीन स्मार्ट मीटरचे ग्राहक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई, आज तुम्ही या ठिकाणी आलेले आहात, याचं कारण काय सांगू शकाल?
हमने त्या नवा मीटर नाही पाहिजे, आमने जुना मीटर पाहिजे आमना पहिला.
नवीन मीटर आणि जुन्या मीटरमध्ये आपल्याला काय फरक दिसला?
याला वेडिंग जास्त फिरी राहिली शे ना. तिथे एक मिनिट रात तिथे रात मध्ये दोन तीन मिनिट वाढी जाय राहिला शे. तर तिथे आम्ही भरूच तर काय नाही, तर पहिलेच काम नाही, धंदा नाही शे. तर
सामान्य जनता देखील आहेत, काही बांधव शिवमनगर चार पाट्यावर असेही आहेत ज्यांच्या घरात एक बल्ब दोन बल्ब आहेत, त्यांना देखील अतोनात प्रकारचं रीडिंग या ठिक या मीटरद्वारे पडत आहे.
एक एक बल्ब चाल केली यावा लागणार कुठून भर.
तरी प्रशासनाने, महावितरण विभागाने यावर या नागरिकांची दखल घेऊन यावर क काही एक काहीतरी एक प्रतिबंध आळा घालून त्यांना त्यांचा ज्या महावितरणचे मीटर आहे ते मीटर बसवून द्यावं, हीच मागणी हे नागरिक करीत आहे. त्यांना हे तुम्ही बिल बघू शकतात, तेराशे एकवीस युनिट या ठिकाणी दाखवत आहे आणि त्यांना पंचवीस हजार रुपयाचं पंचवीस हजार तीनशे रुपयाचं बिल आकारण्यात आलेलं आहे. हे तुम्ही पाहू शकतात.
मी मागची बी दाखवतो.
या ठिकाणी ते ग्राहक आहेत.
ते ग्राहक
नमस्कार दादा, तुम्ही नवीन स्मार्ट मीटर जोडणीचे ग्राहक आहात, काय सांगू शकाल याबद्दल?
मी दादा हातावर आहे, ड्रायव्हर आहे, रिक्षा ड्रायव्हर. एवढे पंचवीस हजार रुपये मी काही भरू शकत नाही, खरं सांगायचं म्हणजे. पहिलं बिल येत होतं मला बाराशे साडे बाराशे रुपये, आता हे डायरेक्ट पंचवीस हजार रुपये आलं. हे मीटर नाहीच पाहिजे बा असं.
या मीटर एक तर या मीटरमध्ये काहीतरी बिघाड असेल किंवा अन्य काही कारण असेल.
जुने मीटर बसवून द्यावा.
ग्राहकांची एक निव्वळ मागणी आहे, ग्राहकांना पूर्ववत जे मीटर जुने होते तेच मीटर बसवून देण्याची ग्राहक या ठिकाणी मागणी करीत आहे. यांच्या या मागणीची दखल घेऊन संबंधित प्रशासनाने सामान्य जनतेला योग्य तो न्याय द्यावा, या ठिकाणी ही जनता आज न्याय मागत आहे.
लाल पाटील, अ, नामपूर शहर कक्ष महावितरणमध्ये सहाय्यक अभियंता म्हणून कार्यरत आहे. आता नामपूर अ, गावातले चार फाटावरचे जे काही ग्राहक ग्राहक आहेत त्यांचे आपण नवीन मीटर लावले स्मार्ट मीटर, त्याच्याबद्दल त्यांनी मला निवेदन दिलं आहे की नवे मीटर काढून जुने मीटर लावण्याबाबत. तर त्यांनी जे काही निवेदन दिले त्याचं आपण नक्कीच वरिष्ठ स्तरावर अ, म्हणजे परवानगी घेण्याचा प्रयत्न करू, वरिष्ठ स्तरावर मागणी करू, ते बदलता येतील त्याच्यासाठी.
साहेब.
ज्यावेळेला मीटर बदलायला आलं त्यावेळेला ग्राहकांनी ते बदलू द्यायला नाही हवं होतं किंवा त्यांना अपोज होता तर त्यांनी त्यावेळेला असं कार्यालयाला कळवायला पाहिजे होतं.
जेवढे झाले तेवढे याच्या पुढे.
मीटर लागल्यानंतर आता त्याला महिना होऊन गेला आणि त्याच्यानंतर ते ग्राहक म्हणतील की आमचं हे जुने मीटर काढून नवीन लावा. तर त्या गोष्टीसाठी म्हणजे आता माझ्या तरी ऑथोरायझेशनमध्ये ते येत नाही, पण आपण वरिष्ठ स्तरावर तशी परवानगी घेण्याचा प्रयत्न करू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.